अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा जालना. जालन्याच्या जिल्ह्यामध्ये वृक्षारोपणाचा व स्वच्छता अभियानाचा कार्यक्रम छत्रपती संभाजीराजे उद्यानासमोर या ठिकाणी संपन्न होतोय. थोड्याच वेळापूर्वी इरिगेशन या कॉलनीमध्ये वृक्षारोपणाचा देखील कार्यक्रम झालाय. आदरणीय माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाचं औचित्य हे शहरामध्ये आहे, जिल्ह्यामध्ये आहे, तालुक्यामध्ये आहे. जालन्याच्या सर्व युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम जिल्ह्याच्या अंतर्गत संपन्न होतोय. त्याचबरोबरीनं आदरणीय लोणीकर साहेब यांच्या आदेशाने भाजपा युवा मोर्चा प्रदेश अध्यक्ष विक्रांतजी पाटील साहेब, युवा मोर्चा संघटन महामंत्री राहुलजी लोणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जालन्याच्या सर्व तालुक्यामध्ये, शहरामध्ये हा कार्यक्रम संपन्न होतो. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी जिल्ह्याचे आमचे युवा मोर्चाचे पदाधिकारी संदीपभाई हिवराळे असतील, सुशीलजी ढोले असतील, ॲडव्होकेट किरण काकडे पाटील असतील, ऋतू पाटील मुटकुळे असतील, राहुलजी देशपांडे असतील, विकासजी दांडगे असतील, साळवे साहेबजी असतील, लखनजी असतील, सर्व आमचे पदाधिकारी भाजप युवा मोर्चाचे या ठिकाणी उपस्थित राहिलात. त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं भाजप युवा मोर्चाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.